तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा खूप छान अशी साडी वगैरे घालून खूप छान असा मेकअप करून आलेली असते. खूप ती सुंदर दिसत असते आणि त्यानंतर अक्षरा आणि अधिपती एकत्र बसलेले असतात. त्यावेळेस अधिपती म्हणत असतो की तुम्ही आज खूपच छान दिसताय आणि तेवढं आमचं तोंडही गोड कराल काय मंडळी? तेव्हा अक्षरा म्हणते की असं वय, आणि अधिपतीला घास भरवते. घास भरवत असताना अधिपती घास खाताना तोंडावरती फुंकारा मारतो आणि त्यामुळे अक्षराला प्रेमाने त्याला मारत असते आणि दोघेही खूप आनंदात असतात. त्यानंतर अधिपती म्हणतो की तुम्ही आमच्या घरच्या अन्नपूर्णा आहेस बघा आणि या अन्नपूर्णेचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू द्या असं म्हणत असतो आणि हात जोडत असतो. त्यावेळेस अक्षरा म्हणते की तथास्तु. त्यानंतर अधिपती म्हणतो की कोण आहेस तू? आणि दोघेही हसत असतात. दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात, खूप एंजॉय करत असतात असं आपल्याला पाहायला भेटतंय. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.